मुरली मोहोळांनी किती पायलवानला अर्धा लिटर दूध पाजलं ह्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे. त्यांनी आमच्या गरीब पायलवानला कधी अर्धा लिटर दूध पाजलं नाही. लोकनेते हे लोकनेते असतात, त्यामुळे हे कधी गाडीच्या खाली उतरलेले पुणेकरांनी बघितलं नाही, कधी टू व्हीलर ते दिसले नाही. त्यामुळं बापट साहेबांतून त्यांच्या कामाची बरोबरी होऊ शकत नाही. तर बापटांना किती त्यांनी छळलं, त्यांचं ऑफिस किती वेळा फोडलं, त्यांच्या असणाऱ्या काळामध्ये किती सहकार्य केले पुणेकरांनी बघितलं.
हे सगळे रोखण्यासाठी भाजपकडून काही पैलवान जे आहेत ते उतरवलेत या प्रचारासाठी.
बघा
त्यांच्याकडे पैलवान आहे, तुमच्याकडे कोण आहे?
बघा आमच्याकडे हे क्षेत्र आहे जे जय बजरंग बलीचं क्षेत्र आहे आणि सर्वसामान्य पैलवान हे गरीब कुटुंबातले असतात आणि पैलवान हे क्षेत्र असे की समाजाचं रक्षण करण्यासाठी पैलवान क्षेत्र आहे. आपण परंपरा आपल्या ह्या मातेची परंपरा आहे. प्रत्येक घरामध्ये पूर्वी एक पैलवान असायचा आणि तो पैलवान गावचं रक्षण करायचा, शहराचं रक्षण करायचा, कुटुंबाचं रक्षण करायचं. म्हणून पैलवान हा सगळ्यांचा असतो. आणि आपण बघितलं असेल तर ह्या सगळ्या काळामध्ये मुरली मोहोळांनी किती पैलवानला अर्धा लिटर दूध पाजलं ह्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे. त्यांनी दूध कोणाला पाजलं तर त्यांनी व्यासला दूध पाजलं, त्यांनी कोणाला दूध पाजलं तर गोखलेंना दूध पाजलं, त्यांनी कोणाला दूध पाजलं तर बिल्डर लोकांना दूध पाजलं. त्यांनी आमच्या गरीब पैलवानला कधी अर्धा लिटर दूध पाजलं नाही. आणि अशा वेळेला त्यांनी जरी पैलवान आणले तर पैलवान हा क्षेत्र असे ते समाजाचं रक्षण करणार आहे, कुठल्या एका पक्षाला बांधील नाही. आणि त्यांना जे चांगलं वाटतं ते करतात. आणि त्यांच्यावर पैलवान असले तर आमच्याकडे वस्ताद आहेत ना इकडे उभे सगळे, आम्ही वस्तादांबरोबर आहे. आणि पैलवान हे आमचे आहेत, कारण शेवटी गोरगरीब घरातला पैलवान आहे आणि गोरगरीब घरातला पैलवान असेल तो कधी कोणाच्या बांधील नाही. त्याच्या आई वडिलांनी जे दूध पाजलं त्यांनी कष्टाने पाजलंय, घामाने पाजलंय आणि हे मोहोळांसाठी त्यांनी दूध पाजलेलं नाही. आणि मोहोळांनी दूध पाजले ते बिल्डर लोकांना ते त्यांना मदत करू शकतात, पैलवान लोक त्यांना मदत कधीच करू शकणार नाही.
नाही, पण काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी आहे, काल आंदोलनं पण झाली तुमच्या विरोधात, शहराध्यक्ष नाहीये.
आज शहराध्यक्ष सोबत नाही,
नाही नाही मी काल शहर अध्यक्षांशी बोललो, भेटलो, त्यांनी मला जे काही नियोजन आहे त्या नियोजनासाठी सहकार्य केलं. तेही उद्या दादांशी बोलले असतील आणि आमची एक बैठक होईल. आज साहेबांना भेटत होतं, अचानक दादांनी काल आम्हाला वेळ दिली, अचानक आम्ही आलोय. सर्व काँग्रेस पक्ष आणि इंडिया आघाडीचे सर्व लोक राष्ट्रावर येणार आहेत. आणि काल जरी आबा बाबू जरी बसले असेल तर त्यांचा स्वभाव रागीट आहे. काही वर्षी त्यांनी समाजात काम केले आणि ते उद्यापासून सगळ्यात माझ्या पुढे दिसतील, कारण त्यांचा स्वभाव पुणेकरांना माहिती आहे. कारण आबा सगळ्यांशी गोड वागतात, चिडतात पण गोड वागतात. त्यांच्या मनात भेटत लागेल, नेते ते काँग्रेस पक्षाचे, त्यांना भेटणं गरजेचं आहे.
तुम्ही भेटणार आहे का त्यांना?
आणि त्यांना भेटून आम्ही त्यांना ते मलाच मार्गदर्शन करतो, कारण त्यांच्याकडे मार्गदर्शनाचा खजिना मोठा आहे.
तुमच्या विरोधातले उमेदवार असं म्हणतात की girish bapat यांना जेवढं लीड मिळत होतं तेवढंच लीड घेऊन विजयी होणार, हीच girish bapat यांना श्रद्धांजली असेल.
बघा, आपण बघितलं असेल तर girish bapat हे लोकनेते होते, सर्व समा समावेशक त्यांचं कार्य होतं.
फोटोवरून पण त्यांनी सुरू केलं की तुम्ही फोटो वापरता.
पुणेकरांनी त्यांना पाच वेळा आमदार, एक वेळा खासदार आणि नगरसेवक असं त्यांचा मोठी मोठा काळ त्यांचा राजकारणामध्ये गेला. आणि राजकारणामध्ये जात असताना त्यांनी कुठेही विरोधी पक्षात किंवा सर्व समाजामध्ये कधी तूट न पाडता एकत्र येऊन त्यांनी राजकारण केलं. ते राजकारण त्यांना जमेल असं मला वाटत नाही. आणि लोकनेते हे लोकनेते असतात, हे हे नेते आहेत, त्यामुळे हे कधी गाडीच्या खाली उतरलेले पुणेकरांनी बघितलं नाही, कधी टू व्हीलर ते दिसले नाही. त्यामुळं बापट साहेबांतून त्यांच्या कामाची बरोबरी होऊ शकत नाही. आणि त्यांनी जरी बापटांचं नाव घेत असेल तर बापटांना किती त्यांनी छळलं, त्यांचं ऑफिस किती वेळा फोडलं आणि त्यांच्यावर किती त्यांना त्यांच्या असणाऱ्या काळामध्ये किती सहकार्य केले पुणेकरांनी बघितलंय. फक्त आता स्वार्थासाठी त्यांचं नाव घेणार आहेत आणि स्वार्थ साधला की त्यांच्या घराकडे बी अजून डोकून नाही बघितलं. काल गौरवजींनी बाईट दिली, पण ती बाईट त्यांची नव्हती, त्यांना स्क्रिप्ट आली होती आणि शेवटी ती स्क्रिप्ट त्यांना द्यावी लागली. म्हणजे बापट कुटुंबाचं त्यांना आधार घ्यावा लागला. हीच खरी गाडी गिरीश बापटला श्रद्धांजली आहे असं मला वाटतं.